पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट चॅनलवरती सर्व ताईंचं भगिनींचं हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही घेतलंच असेल, त्या अनुषंगाने तुम्हाला आवश्यक ते व्हिडिओ देखील या मार्फत तुम्हाला देत आहोत. हे पुस्तक वाचा, 80 मार्काची तयारी होईल. सोबत तुम्हाला 40 गुणांसाठी 20 प्रश्न व 40 गुणांसाठी हे पुस्तक बनवलेलं आहे, ऑनलाईन स्वरूपात आहे. कमी वेळेमध्ये तुमचे 120 मार्काची तयारी परफेक्ट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला एकदम अल्प दरामध्ये जी फी आहे 49 रुपये, आता सध्या ऑफर चालू आहे, ती ऑफरमध्ये चालू आहे. तुम्ही जर काही शंका असेल तर 8999561313 या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला काही माहिती असेल तर मी देईल. आणि हे एवढे टेस्ट तुम्हाला अवेलेबल होणार असून एवढे प्रश्न आहेत, पॉज करा, मी सांगत बसणार नाही. काही शंका टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक उपलब्ध होईल. तर हे बघा, हे नंबर आहे माझा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, राष्ट्रीय बालकांचे धोरण जे आहे त्या संदर्भात पाहणार आहोत. यापूर्वी महाराष्ट्रातील महिला धोरण आणि याचे महिला धोरण, केंद्राने जाहीर केलेले राष्ट्रीय महिला सबलीकरण धोरण हे सगळं पाहिलेलं आहे. तर चला मेन पॉईंट आपण पाहूया. बालकांसाठी राष्ट्रीय धोरणे व इतर तरतुदी. राष्ट्रीय बाल धोरण 1974 पाहूया. नॅशनल पॉलिसी फॉर चिल्ड्रन स्वीकार 22 ऑगस्ट 1974. या धोरणानुसार सरकारवर पुढील जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. सरकारवर, लक्षात घ्या, मुलांचा संपूर्ण शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकास करणे, जन्माआधी व जन्मानंतर प्रत्येक टप्प्यावर बालकांना सेवा देणे. महत्त्वाचे पॉईंट्स आपण तिथे घेतलेले आहेत. राष्ट्रीय बाल सनद 2004 साली डिक्लेअर झालं, अधिसूचित 9 फेब्रुवारी 2004. या संधीमध्ये भारत सरकारची बालकाविषयी व त्यांच्या हक्काविषयी असलेली जबाबदारी स्पष्ट होते. राष्ट्रीय बाल धोरण 2013 पाहूया. स्वीकार 22 एप्रिल 2013. बालक व्याख्या ही 18 वर्षाखालील व्यक्ती गृहीत धरली. अंमलबजावणी केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालय यांच्या अंतर्गत मुख्य मंत्रालय. देखरेख National Coordination and Action Group NCAG, अध्यक्ष असतील महिला व बालविकास मंत्री. आता त्यानंतरचा पॉईंट आहे किंवा लॉ आहे किंवा अधिनियम आहे, कृती योजना, बालकासाठी राष्ट्रीय कृती योजना 2016. तर ते बघा, इंग्रजी नाव आहे National Plan of Action for Children 2016. 24 जानेवारी 2017 राष्ट्रीय बालिका दिन या दिवशी डिक्लेअर केलेला आहे. राष्ट्रीय बाल धोरण 2013 मधील तत्वावर आधारित या कृती योजनेची 4 प्रमुख अग्रक्रम क्षेत्र पुढील प्रमाणे असून जगणे, आरोग्य व पोषण, शिक्षण व विकास, संरक्षण, सहभाग यांचा प्रमुख 4 अग्रक्रम क्षेत्र म्हणून विचार केलेला आहे. मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये ज्यावेळेस राष्ट्रीय धोरण बालकाचे धोरण पाहिलं, आता त्यात भारतातील शैक्षणिक धोरण या संदर्भात पाहूया. या शैक्षणिक धोरणाचे नवीन पाहूया, त्यानंतर जुने देखील जे शैक्षणिक धोरण आहेत ते देखील पाहूया. बघा, तब्बल 34 वर्षांनंतर नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला 29 जुलै 2020 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. त्यामध्ये काय बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मसुद्यासाठी जी समिती स्थापन केली होती त्याचे अध्यक्ष होते के कस्तुरीरंगन, जे माजी संचालक इस्रो बंगलोर, इस्रोचं मुख्यालय बंगलोर येथे ते होते. सचिव शकिला टी शमशू, विशेष कार्यकारी अधिकारी राष्ट्रीय शिक्षण धोरण, उच्च शिक्षण विभाग, मनुष्यबळ विकास मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली. नवे शैक्षणिक धोरण ह्याला स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. 5+3+3+4. ओके, त्यानंतर 15 वर्षामध्ये शालेय शिक्षण विभागण्यात आले असून 5 वर्षे पहिली ते पहिले 3 वर्षे पूर्व प्राथमिक, त्यानंतर 2 वर्षे पहिली व दुसरी, 3 वर्षे तिसरी ते पाचवी, 3 वर्षे सहावी ते आठवी, 4 वर्षे नववी ते 12वी. त्यानंतर शालेय शिक्षण, प्रारंभिक बाल्यावस्था निगा व शिक्षण यांचे सबलीकरण. उद्देश सन 2025 पर्यंत 3 ते 6 वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत व सुरक्षित उच्च दर्जायुक्त विकासात्मकदृष्ट्या योग्य निगा व शिक्षण प्रदान करणे. त्यानंतर बाल्यावस्थेतील शिक्षणासाठी उपलब्ध असलेल्या सुविधांचे महत्त्वपूर्ण विस्तार आणि सबलीकरण करणे. विशेषतः सामाजिक आर्थिकदृष्ट्या वंचित असलेले जिल्हे, ठिकाणे यांच्याकडे विशेष लक्ष पुरवले जाईल आणि त्यांना प्राधान्य दिले जाईल. दर्जा व निष्पत्ती किंवा निष्पन्नती यांच्या योग्य देखरेख करण्यासाठी प्रक्रिया अस्तित्वात आणण्यात येईल. आराखड्यामध्ये 0 ते 3 वयोगटातील मुलांना योग्य आकलनात्मक उत्तेजना देण्यासाठी पूरक मार्गदर्शक सूचना व 3 ते 8 वयोगटातील मुलांसाठी पूरक शैक्षणिक मार्गदर्शक सूचना यांचा समावेश असेल. त्यानंतर स्तरानुसार प्रशिक्षण, मार्गदर्शन, मेंटरिंग आणि निरंतर व्यावसायिक विकास व कारकीर्द आराखडा, करिअर मॅपिंग यांच्या संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता प्रारंभिक बाल्यावस्थेतील शिक्षणामध्ये अध्ययन सुलभ वातावरण निर्मिती व दर्जेदार शिक्षकांचे व्यावसायीकरण करण्यात येईल. पुढे आहे सध्याच्या मनुष्यबळ विकास मंत्रालयाचे नाव बदलून शिक्षण मंत्रालय करण्यात येईल, जे झालेलं आहे. आणि प्रारंभिक बाल्यावस्थेतील शिक्षणाचे सर्व पैलू व घटक शिक्षण मंत्रालयाच्या कार्यकक्षेत येतील. परिणामतः प्रारंभिक बाल्यावस्थेतील शिक्षण उर्वरित शालेय शिक्षणाशी जोडण्यात येईल. बघा, हे जे लहानपणाचं शिक्षण आहे ते पुढच्या शिक्षणावर कनेक्ट करण्यात येणार आहे. संबंधित हस्तांतरण आराखड्यास ट्रान्झिशन प्लॅन शिक्षण मंत्रालय, महिला व बालविकास मंत्रालय आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय यांच्याकडून सन 2019 पर्यंत संयुक्तरित्या अंतिम स्वरूपात देण्यात येईल. पुढे संबंधित नियमांचे अनुपालन होत असल्याची हमी मिळण्यासाठी सर्व शालेय पूर्व शिक्षण प्रदान करणाऱ्या खाजगी, शासकीय व धर्मदायी संस्थांकरिता प्रभावी दर्जेदार विनिमय आणि प्रमाणन ॲक्रेडिटेशन प्रणाली निर्माण करण्यात येईल. आपल्या मुलांच्या शैक्षणिक गरजा सक्रियपणे सहाय्य करण्याहेतू पालकांना सक्षम करण्यासाठी व्यापक पुरस्कार, ॲडव्होकसी व उपलब्ध माहितीचा मोठ्या प्रमाणावर प्रसार करून सहभागी भागीदाराकडून स्टेक होल्डर्स मागण्या निर्माण करण्यात येतील. पुढे आहे आठवा मुद्दा, 3 ते 6 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीचे दर्जेदार शिक्षण उपलब्ध होत असल्याची खात्री घेण्यासाठी शिक्षणाचा अधिकार, राईट टू एज्युकेशन RTE ॲक्टचा सविस्तर विस्तार करण्यात येणार आहे, त्याचा विस्तार करण्यात येईल. सर्व मुलांना पायाभूत साक्षरता व अंकज्ञान आत्मसात होत असल्याची दक्षता. आपण ह्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामधून जे बालक आणि बालका संदर्भात आहेत त्याच पॉईंटला घेणार आहोत. उच्च शिक्षण देखील आहे, परंतु महिलाच्या संदर्भात त्यामध्ये जे पॉईंट असतील तेच पाहूया, बरोबर. पुढे सन 2025 पर्यंत इयत्ता 5वी व त्यापुढील इयत्तेतील प्रत्येक विद्यार्थ्यास पायाभूत साक्षरता व जे आहे अंकज्ञान आत्मसात होणे हे मेन टार्गेट आहे. पोषण व अध्ययन एकमेकांशी घनिष्ठपणे संबंधित आहेत, म्हणून मध्यान्ह भोजन कार्यक्रमाचा विस्तार करण्यात येईल. पूर्व प्राथमिक प्राथमिक शालेय विद्यार्थ्यांना पोषक नाश्ता व मध्यान्ह भोजन या दोन्ही गोष्टी पुरवण्यात येतील. मुलांना सदैव दर्जेदार अन्न पुरवण्यात यावे याकरिता कार्यक्रमातील खर्च तत्कालीन अन्न खर्च व महागाई यांच्याशी जोडण्यात येईल. म्हणजे जी काही शाळेत खर्च होईल त्याचा फिक्स रेट राहणार नाही, तर त्यानुसार वाढवण्यात कमी करण्यात येईल. त्यानंतर इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये प्रारंभिक भाषा व गणित यांच्याकडे विशेष ध्यान पुरवले जाईल. सार्वजनिक व शालेय ग्रंथालयाचा विस्तार करण्यात येईल. इयत्ता पहिलीमधील सर्व विद्यार्थ्यांसाठी 3 महिन्यांचा कालावधी असलेला शालेय पूर्व तयारी अभ्यास आयोजित करण्यात येईल, जे शाळा पूर्व तयारी दरवर्षी शाळेत राबवण्यात येत आहे, लक्षात घ्या. पायाभूत साक्षरता व अंकज्ञान यावर नव्याने भर देण्याच्या उद्देशाने शिक्षक शिक्षणाची पुनर्रचना करेल. पुढे आहे सहयोगी शिक्षकांसाठी राष्ट्रीय शिक्षक कार्यक्रम, समुदायातील आरेखन निर्देशन, दोष निवारक निर्देशन सहाय्य कार्यक्रम, रेमिडियल इन्स्ट्रक्शनल एड्स प्रोग्राम सुरू करण्यात येणार आहे. एड्स म्हणजे सहाय्य, सहाय्य बरं का, AI म्हणजे मदत करण्यासाठी. प्रत्येक शालेय स्तरावर विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर परत मागच्या वेळेस पण तसंच होतं, आता पण तसंच ठेवलेलं आहे, याची खात्री देण्यात येईल. समाजसेवक व समुपदेशक सर्व मुलांचे मानसिक आरोग्य अबाधित राखणे, मुले शाळा सोडून न जाणे, पालकांचा सहभाग व स्थानिक समुदायांचा जमवाजमव करण्याची खात्री देतील. तसेच पायाभूत साक्षरता व अंकज्ञान संबंधित धोरणाची उद्दिष्टे पार पाडण्यासाठी स्वयंसेवकाचा उपयोग करण्यात येईल. पुढे 10वी व 12वीचे महत्त्व कमी असं नव्या शैक्षणिक धोरणात नमूद केलेलं आहे. 10वी व 12वी बोर्डाच्या परीक्षा घेतल्या जाणार असल्या तरी त्याचे महत्त्व कमी होईल. या परीक्षा वर्षातून 2 वेळा देखील घेतले जाऊ शकतील. पाठांतर करून उत्तर लिहिण्याऐवजी दैनंदिन उपयुक्त ज्ञानावर आधारित परीक्षण असेल. त्यानंतरचा पॉईंट आहे सर्व स्तरावरील शिक्षणामध्ये वैश्विक प्रवेश व त्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवणे हा मेन उद्देश असेल. उद्देश पहा, 2030 पर्यंत 3 ते 18 वयोगटातील सर्व मुलांना मोफत व सक्तीच्या दर्जेदार शालेय शिक्षणास प्रवेश मिळवून देणे. आता बघा, सन 2030 पर्यंत हे वर्ष लक्षात ठेवा, पर्यंत विविध उपाययोजनाच्या माध्यमातून शालेय पूर्व काळापासून ते माध्यमिक शिक्षणापर्यंत 100% ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ म्हणजे उपस्थिती साध्य करावयाचा आहे. त्यानंतर शालेय प्रवेशाची दरी कमी करणे म्हणजे ज्या ठिकाणी शालेय सेवा आजवर देता आलेली नाही किंवा कमी प्रमाणात उपलब्ध आहे अशा ठिकाणी नवीन सुविधा विकसित करणे. औपचारिक व अनौपचारिक शैक्षणिक माध्यमामधून अध्ययनाचे वेगवेगळे मार्ग उपलब्ध करून दिले जातील आणि सोबतच खुले शालेय शिक्षण, ओपन स्कूलिंग व दूरवरून शालेय शिक्षण, डिस्टन्स स्कूलिंग व तंत्रज्ञान मंच वापरण्याची साधने यांचे सबलीकरण करण्यात येईल.
शिक्षणाचा अधिकार अधिनियमाचा विस्तार करून शालेय पूर्व शिक्षणापासून इयत्ता 12वीपर्यंत मोफत व सक्तीचे शिक्षण उपलब्ध करून देण्यात येईल. शालेय शिक्षणासाठी अभिनव अभ्यासक्रम व अध्यापनशास्त्र रचना. उद्देश बघा, घोकंपट्टीद्वारे करण्यात येणारे अध्ययन कमी करून त्याऐवजी सर्वांगीण विकास, शोधक विचारक्षमता, सर्जनशीलता, शास्त्रीय मनन, सुसंवाद, परस्पर सहकार्य, बहुभाषिकता, समस्या निवारण, नीतितत्वे, सामाजिक बांधिलकी व अंकीय साक्षरता अशा 21व्या शतकातील अभिनव कौशल्यावर आधारित अध्ययनाला चालना देण्यासाठी सन 2022 पर्यंत अभ्यासक्रम व अध्यापनशास्त्र यामध्ये आमूलाग्र बदल करण्यात येईल. सध्या 2024 चालू आहे, म्हणजे ते तेव्हापासूनच लागू आहे. तुम्हाला हे नेहमी वाचावंच लागेल येणाऱ्या परीक्षा होईपर्यंत, दुसऱ्या शैक्षणिक धोरण डिक्लेअर होईपर्यंत. सध्याच्या शालेय शिक्षणाचा अभ्यासक्रम व अध्यापनशास्त्र यांची रचना व शालेय शिक्षणाचा अभ्यासक्रमाचा आराखडा हा 5+3+3+4 मांडणीनुसार बनवता येईल. पुढे पायाभूत स्तर 0 म्हणजे 3 ते 8 वर्षे, शीघ्र बौद्धिक विकास, खेळ व शोधनावर आधारित अध्ययन. तयारीचा स्तर 8 ते 12 11 वर्षे, खेळ, शोधन यांच्यावर आधारित बांधणी, रचनात्मक अध्ययनाकडे संक्रमणाची सुरुवात. या या स्तरावर कशा प्रकारचे शिक्षण दिलं जावं, काय असेल या संदर्भात माहिती आहे ती. मधील स्तर म्हणजे 11 ते 14 वर्ष वयोगटातील बघा, बरोबर, 5 3 3 3 8 9 10 11 12 13 14, बरोबर. मधल्या स्तरामध्ये 11 ते 14 वर्षे विषयामधील संकल्पना शिकणे, पौगंडावस्थेत वाटचालीस सुरुवात. दुसरा स्तर आहे 14 ते 18 उदरनिर्वाह, उच्च शिक्षण यासाठी तयारी करावी, युवा प्रौढत्वाकडे संक्रमण. बरोबर आहे, मोठं झालंय म्हणत नाही का तुम्ही. भाषा, शास्त्रीय मनन, सौंदर्यशास्त्र व कला यांची जाण, सुसंवाद, नैतिक कारण मीमांसा, अंकीय साक्षरता, भारताविषयी ज्ञान, स्थानिक समुदाय, देश व जगाला भेडसावत असलेल्या गंभीर व महत्त्वाच्या समस्यांचे ज्ञान यामध्ये प्रभुत्व प्राप्त करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले जाईल. त्यानंतर अभ्यासक्रम लवचिक असेल, ज्यामध्ये अभ्यासक्रमांतर्गत सह अभ्यासक्रम, अभ्यासक्रम बाह्य अशा कला, विज्ञान, विज्ञान अशा व विज्ञान अशा व्यावसायिक व शैक्षणिक असा स्पष्ट भेद नसेल. यामुळे विद्यार्थ्यांना दुसऱ्या शालेय स्तरादरम्यान विषय बदलण्याची संधी व पर्याय उपलब्ध असेल. म्हणजे फ्लेक्झिबल आहे, शिक्षण फ्लेक्झिबल आहे. किमान इयत्ता 5वीपर्यंत, शक्यतो इयत्ता 8वीपर्यंत शिक्षण ही लोकल मातृभाषेत दिलं जाईल. गरजेनुसार लवचिक भाषा, द्विभाषिक दृष्टिकोन अंमलात आणेल. गरजेनुसार शक्य असेल तिथे उच्च दर्जाची पाठ्यपुस्तके स्थानिक भाषेत, वरचे देखील स्थानिक भाषेत उपलब्ध करून देण्यात येतील आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आवश्यक शैक्षणिक साहित्य विकसित करण्यात येईल. संपूर्ण देशभरातून त्रिभाषा सूत्र हिरिरीने राबवण्यात येईल. म्हणजे स्थानिक भाषा, हिंदी आणि इंग्रजी भाषा शिक्षक विकसित करून त्यांची नेमणूक करण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात येईल.
त्यानंतर इयत्ता 6वी ते 8वी दरम्यान सर्व विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्य व कलाकुसर याविषयी संपूर्ण एक वर्षाचा सर्वे कोर्स करावा लागेल. यामुळे शालेय शिक्षणादरम्यानच मुलांना व्यावसायिक क्षेत्राचा अनुभव मिळण्यास सुरुवात होईल. इयत्ता 9वी ते 12वीमधील मुलांना पारंपरिक शैक्षणिक विषयासोबतच व्यावसायिक विषयांची निवड करण्याची संधी असेल. त्याबाबत मुलांना दोन्ही प्रकारचे अभ्यासक्रम मिश्र पद्धतीने निवडण्याची मुभा असेल. सन 2025 पर्यंत मध्यस्तरीय व त्यावरील सर्व शालेय शिक्षण विभागाचे मूल्यमापन अनुकूलक संगणकीय चाचणी अडॉप्टिव्ह कॉम्प्युटराइज्ड टेस्टिंग पद्धतीने करण्यात येईल. सन 2020-21 या वर्षापासून पुढे वर्षभरात शाळांमधून विविध बुद्धिमापन चाचण्या व निरनिराळ्या विषयांच्या चाचण्या घेण्यात येतील आणि स्वायत्त राष्ट्रीय चाचणी संस्थेकडून या चाचण्यांचे प्रशासन करण्यात येईल. विद्यार्थ्यांमधील असामान्य प्रावीण्य व स्वारस्य शोधण्यात येतील आणि शाळा ते जिल्हास्तरीय संस्था, निवासी वासंतिक कार्यक्रम, ऑलिम्पियाड स्पर्धा यांच्यामार्फत विषयवार व प्रकल्पवार पद्धतीने त्यांचे विकसन करण्यात येईल. आता शिक्षक बदलाची प्रणती असेल. B.Ed अभ्यासक्रम 4 वर्षाचा झालेला आहे. टीचर एलिजिबिलिटी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, TET. Okay. पुढे पहा, 2022 पर्यंत शिक्षण सेवक, पॅरा टीचर्स, अपात्र कंत्राटी शिक्षक प्रक्रिया बंद करण्यात येणार असं म्हटलेलं आहे. शिक्षकांना अध्यापनाचे स्वातंत्र्य असेल. अभ्यासक्रम ठरवण्याचे कोणतीही मध्यवर्ती पद्धती नसेल, तसेच कॅस्केड मॉडेल पद्धतीचे प्रशिक्षण नसेल. पायाभूत सुविधा पुरवणार. मुख्याध्यापक शाळेचे प्राचार्य शालेय संस्कृती निर्माण करण्यास जबाबदार. विद्यार्थ्याच्या अध्ययनासाठी दोष निवारक कार्यक्रम, रेमेडियल प्रोग्राम्स सुरू करण्यात येणार. उच्च दर्जा साहित्याची निर्मिती करण्यास प्राधान्य. अध्यापन कार्याची किमान विशिष्ट वर्षे पूर्ण केल्यानंतर अनुभवाच्या जोरावर शिक्षक शैक्षणिक प्रशासन आणि शिक्षकांच्या प्रशिक्षण कार्यात योगदान देऊ शकतील. देशातील प्रत्येक मुलासाठी न्याय व सर्वसमावेशक शिक्षण. 2030 पर्यंत शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्यात येईल. कमी प्रतिनिधित्व असणाऱ्या गटामधील वंचित मुलांच्या बाबतीत विशेष लक्ष देण्यात येईल. विशेष शिक्षण झोन्स, वंचित प्रदेशात शिक्षणाला महत्त्व. राज्य शासनामार्फत या संदर्भात घोषणा. राज्य शासनाने खर्च केलेल्या प्रत्येक रुपयास केंद्र शासन 2:1 गुणोत्तरानुसार आर्थिक सहाय्य करेल. वंचित गटासाठी विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर 25:1 असेल. ओके, स्टार करा. राष्ट्रीय शैक्षणिक माहिती संग्रहामध्ये National Repository of Educational Data प्रत्येक विद्यार्थ्यांची संपूर्ण व अद्ययावत माहिती जतन करण्यात येईल. केंद्रीय शैक्षणिक सांख्यिकी विभागाकडून सेंट्रल एज्युकेशनल स्टॅटिस्टिक डिव्हिजन सदर माहितीचे विश्लेषण करण्यात येईल. पुढे वंचित गटातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय निधीमार्फत वैयक्तिक विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य देण्यात येईल. शालेय संकुल कसं असेल बघा. शाळा बंद करण्याऐवजी एकमेकाकडील शिक्षक सुविधा वापरता येतील अशा प्रकारे शाळांचे गट नाही तर गट स्कूल कॉम्प्लेक्स तयार करण्यात येतील. म्हणजे ह्या इथली शाळातले काही साहित्य जर या शाळेत नसेल तर ते वापरता येतील किंवा हे शिक्षक इथं शिकवणार येतील असं.
जवळपासच्या 30 शाळांचा एकत्र सुविधा वापरता येतील, 30 शाळा सर्कल असेल. कमी पटाच्या शाळांमध्ये शिक्षणासाठी पोषक वातावरण होत नाही. जवळपासच्या लहान शाळांचा समूह करून एकमेकांना सुविधा व शिक्षकांचे आदानप्रदान व्हावे, हा उद्देश आहे. पुढे या कॉम्प्लेक्समध्ये पूर्व प्राथमिक ते 12वीपर्यंतचे सर्व वर्ग असतील. किमान एक माध्यमिक शाळा, एक व्यवसाय शिक्षण संस्था आणि प्रौढ शिक्षण म्हणजे संस्था असावी अशी अपेक्षा व्यक्त आहे. शालेय संकुल निमस्वायत्त सेमी ऑटोनॉमस युनिट असेल. मित्रांनो, खालचे पॉईंट जे आहेत ना ते उच्च शिक्षणासंदर्भात आहेत. ताईंनो सॉरी, तर आपण बालकाच्या संदर्भात हे महत्त्वाचे पॉईंट्स या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, बालकांचे धोरण. तर व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.